हाय फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते छान असाल, मस्त असाल, आनंदी असाल. एक दोन दिवस छान छान व्हिडिओ टाकलेले आहेत, हृदयस्पर्शी कथा वगैरे. तर तुम्हाला ते व्हिडिओ पाहिले नाहीत तुम्ही, तुम्हाला नाही आवडतात का तसे व्हिडिओ? मला नक्की सांगा. म्हणजे तुम्हाला जे पाहायला आवडतं ना ते मला सांगा, जेणेकरून मला तसे व्हिडिओ घेऊन येता येतील. कारण मग खूप कमी जणांनी बघितले की मग आपण डिमोटिवेट होतो आणि मग Sunetra's Lifestyle वर व्हिडिओ करावेत की नाही असा प्रश्न मला पडतो की तुम्हाला फक्त मग ब्युटी टिप्स आणि ब्लॉग्सच बघायचे आहेत का, अशा कहाण्या वगैरे आवडत नाहीत का? मला नक्की सांगा. मात्र मला स्वतःला अशा हृदयस्पर्शी कथा ज्या असतात ना त्या मी आवर्जून वाचते. ज्या वेळेस मला डिमोटिव्ह व्हायला होतं किंवा माझा मूड फ्रेश असतो किंवा माझा मूड नसतो, अशा तिन्ही वेळेस मी जी तुम्हाला काल हृदयस्पर्शी कथा सांगितली आहे तशा कथा मला ऐकायला खूप आवडतात. थोडंसं मनातलं बोलायला तुमच्याशी मला सगळ्यांना सगळ्यांशी खूप आवडतं. कालच एक रिसेंटली कमेंट आला होता मला, मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगते, नव्याण्णव कमेंट मला खूप पॉझिटिव्ह आणि सुंदर असतात आणि त्या नव्याण्णव टक्के लोकांना माझ्याकडून तुम्हाला खूप सारं आशीर्वाद, प्रेम, लहानांना प्रेम, म्हणजे लहानांना आशीर्वाद, मोठ्यांना माझ्याकडून नमस्कार, की मी हे तुमचे तुमचे जे प्रेम आहे ना ते मी कधीही विसरू शकणार नाही आणि तुमच्या माझ्यात अंतर मी कधी पडून देणार नाही. भले आपण मोठे होऊ, वयानं अजून मोठे होऊ, मी पण पुढे पुढे अजून मोठी होईन, वयस्कर होईन, पण जर यूट्यूब चालू राहिलं ना, योगा म्हणजे एक संयोग असतो की यूट्यूब आपल्याला माहीत नाहीये की आयुष्यभरासाठी आहे की नाही, पण जर आयुष्यभरासाठी असेल आणि रोज मला शंभर जण जरी बघत असतील तरी मी हे यूट्यूब कधी क्षेत्र बंद करणार नाही, कारण तुमच्यासारखी प्रेमळ माणसं मला या यूट्यूबच्या माध्यमातून मिळालेली आहेत. त्यामुळे मला आजच्या व्हिडिओमध्ये जेवढे जण व्हिडिओ बघाल तेवढ्यांनी सांगा की ब्लॉग, ब्युटी टिप्स आणि एवढंच बघायला आवडेल किंवा मी ज्या तुमच्याशी गप्पा मारते त्या, किंवा अशा कथा वगैरे आवडायला पण ऐकायला पण आवडेल. तर आज मी ब्युटी टिप्सचा व्हिडिओ घेऊन आलेले आहे, खास केसांसाठी. बरेच प्रश्न येतात, ताई तू केसांसाठी काय करतेस किंवा तू केसांना काय वापरतेस, तू केसांची काळजी काय काय घेतेस. तर फार विशेष काही मी काळजी घेत नाही, मात्र घरगुती ज्या दोन तीन रेमेडीज आहेत त्या मी माझ्यासाठी आणि ओवीसाठी आवर्जून अप्लाय करत असते, ज्या खूप सोप्या आहेत आणि ज्याने खरंच इफेक्ट होतो. आता माझे केस तुम्ही बघू शकता, दाट आणि लांब दोन्ही आहेत, म्हणजे मी जर वाढवले तर माझे के केस अगदी ह्याच्या कमरेच्याही भरपूर खाली जातात आणि पण मी कट करत असते, म्हणजे ह्याच्यापेक्षा जास्त केस मी मेंटेन नाही करू शकत, म्हणून मी ते दर एक तीन चार महिन्याला ट्रिम करत असते. ट्रिम केले की केस वाढतात, केसांची हे पण चांगली राहते. आता केस गळणे हे हल्ली इतकी कॉमन गोष्ट झाली आहे की आमच्या ओवीचे सुद्धा चार पाच केस तरी गळतात, त्यामुळं थोडेसे केस गळत असेल तर काळजी करू नका.
डॉक्टरांची जेव्हा आपण गाठ घेतो तेव्हा डॉक्टरही हेच सांगतात की रोज जर तुमचे शंभर केस गळले तर ते नॉर्मल आहे, मात्र दोन दोन कंगवे किंवा प्रत्येक वेळा विंचरताना एवढाले केस जर तुमचे जात आहेत तर ते कुठेतरी धोक्याचा संदेश आहे. तर केसांसाठी बाह्य उपचारापेक्षा सगळ्यात आधी तुम्हाला तुमच्या खानपानाकडे लक्ष द्यायचं आहे, अर्थातच आहाराकडे लक्ष द्यायचे आहे. आहारामध्ये जास्तीत जास्त प्रोटीन, म्हणजे तुम्ही जर नॉन व्हेजिटेरियन असाल तर प्रोटीन कशामध्ये असते तर अंड्यामध्ये असते, तर तुम्ही केसांनाही लावू शकता आणि पोटामध्येही घेऊ शकता, सगळ्यात चांगले आहे. आता व्हेज लोकांसाठी म्हणजे माझ्यासारख्यांसाठी बदाम केसांसाठी अत्यंत चांगला आहे. बदाम भिजवून रोज जर तुम्ही चार खाल्लेत किंवा तसेच जरी खाल्लेत तरीही तुमच्यासाठी म्हणजे आपल्यासाठी बदाम हे अत्यंत उत्तम आहे. त्याचप्रमाणे हिरव्या पालेभाज्या सगळ्या, कडधान्य सगळे, बीट खाणे हे सगळंच केसांसाठी चांगले आहे. गाजर खाणे हे सगळ्या सगळ्या भाज्या म्हणजे सगळ्या रंगाच्या भाज्या, जसं की केशरी कलरचा लाल रंगाचा भोपळा असतो, हिरव्या रंगाच्या भाज्या असतात, लाल ढोबळी मिरची असते, हिरवी ढोबळी मिरची असते, ब्रोकोली असते, ह्या सगळ्या भाज्या, कोबी असतो, या सगळ्या भाज्या आपल्या पोटात गेल्या पाहिजेत. पालकामध्ये अनेक खनिज लोह असतात, पालक, मेथी, तांदळी या सगळ्या भाज्या आपल्या पोटामध्ये गेल्या पाहिजेत. तेल ज्यामध्ये असतं जसं की तीळ, जवस, खोबरं, शेंगदाणे या गोष्टी सुद्धा आपल्या पोटामध्ये गेल्या पाहिजेत. या गोष्टी जेवढ्या आपण इंटरनल म्हणजे आतून घेऊ तेवढ्या आपल्या केसांची वाढ, जवस तर खूप सुंदर आहेत केसांसाठी, तर हे हे आपण आतून खाऊ शकतो. आता बाहेरूनचे उपचार तुम्हाला सांगते थोडेसे. रात्री तुम्हाला काय करायचं आहे, एका बाउलमध्ये हे आठवड्यातनं दोन तीन वेळा वेगवेगळ्या रेमेडी करायच्या. एका वाटीमध्ये दोन चमचे तांदूळ आणि एक चमचा मेथी हे तुम्हाला घालायचे आहे आणि हे सकाळी पाणी गाळायचे आहे आणि संपूर्ण केसांना ॲज अ टोनर म्हणून तुम्हाला हे जे लिक्विड आहे ते लावायचं आहे. केसांना याचा खूप सुंदर फायदा होतो. दुसरी रेमेडी म्हणजे तुम्हाला मेथी भिजवायची आहे आणि मेथी भिजवून तुम्हाला त्याचा जो मेथीचं जे लेप आहे म्हणजे मेथीचं जे मिश्रण आहे ते केसांना लावायचं आहे. मेथी सुद्धा केसांसाठी खूप चांगली असते. कढीपत्ता, कढीपत्ता हा तर केसांसाठी वरदान आहे. खोबरेल तेलामध्ये कढीपत्ता जर तळ तळलात तुम्ही आणि ते खोबरेल तेल गाळून जर केसांना लावलेत, कोंडा असेल तर त्यामध्ये लिंबू आणि थोडासा कापूर घालून केसांना लावलेत तर केसांसाठी हे सुद्धा एक वरदान म्हणजे अमृतच ठरेल, कारण यामुळे सुद्धा केस गळती प्रचंड प्रमाणात लगेच कव्हर होते आणि लगेच थांबते. आता पुढची रेमेडी बघूया, तीही खूप सोपी आहे. एक कांदा बारीक किसणीवर ज्याच्यावर आपण कांदा सॉरी आलं खिसतो त्याच्यावर खिसायचं आहे आणि त्याचा ज्यूस काढायचा आहे, म्हणजे पिळा किंवा गाळणीमध्ये गाळा.
असं काढायचं आहे आणि मेथी दाण्याचं तुम्हाला पाणी भिज मेथी घालून पाणी भिजवायचं आहे. त्याचं पाणी आणि हे कांद्याचं ज्यूस, त्यामध्ये ई व्हिटॅमिनची एक कॅप्सूल आणि थोडंसं लिंबू हे घालायचं आहे. लिंबू डिरेक्टली कधी केसांना लावायचं नाही, कारण त्यामुळं केस पांढरे होऊ शकतात असं, कारण त्याच्यामध्ये व्हिटॅमिन सी खूप प्रमाणात असतं, त्यामुळं केस पां ॲसिड असतं, त्यामुळं त्याच्या त्यामुळं त्याच्यामध्ये तुमचे केस पांढरे होऊ शकतात. त्यामुळं लिंबू डायरेक्ट लावायचं नाही, तर लिंबामध्ये काही ना काही मिक्स करून लावायचं. पुढची रेमेडी सुद्धा खूप सुंदर आहे, ज्यांना केसांना शाईन येते, जी माझी आवडती रेमेडी आहे. आपण जे लिंबू पिळल्यानंतर फेकून देतो ते फेकून न देता त्याचे बारीक तुकडे करायचे, मिक्सरमधून काढायचे आणि हे सगळं मिश्रण खोबरेल तेलात घालायचे. त्यामध्ये व्हिटॅमिन ईची, मेडिकलमध्ये व्हिटॅमिन ईची कॅप्सूलचं अख्खं पाकिट एवढं एवढं तीस रुपयाला मिळतं. त्यामध्ये व्हिटॅमिन ईचं कॅप्सूल घालायचं आणि हा लेप तुमच्या केसांना लावायचा. अत्यंत सुंदर अशी चमक तुमच्या केसांना एका दिवसात येईल. आणि कांद्याचं ज्यूस आणि मेथीचं पाणी जे मी तुम्हाला सांगितलं त्यामुळे तर तुमचे केस विदिन ते दोन वेळा तुम्ही लावलात तरी तुमचे केस गळायचे थांबतील. म्हणजे दोन दिवसात, दोन तीन दिवसात सुद्धा कंगव्यात तुमचे निम्मेच केस येतील आणि केस गळायचे तुमचे थांबून जातील. असे हे जे घरगुती उपाय आहेत ते खूप प्रचंड प्रमाणामध्ये केसांसाठी चांगले आहेत. जास्वंदीच्या पानांचा आणि जास्वंदीच्या फुलांचा लेप म्हणजे मिक्सरमधून काढावा स्वच्छ धुवून आणि तो दह्यात घालावा आणि ते तुम्हाला मिश्रण केसांना लावायचे आहे. यामुळे सुद्धा केस खूप सुंदर होतात. लिंबू तुमच्या पाण्यामध्ये आंघोळीच्या घालून त्या पाण्याने आंघोळ केली तर त्यानेही केस खूप सुंदर होतात. थोडी चहा पावडर आणि थोडी कॉफी ह्याचं मिश्रण खळाखळा उकळायचं आणि ते पाणी गाळून कोमट झाल्यावर केसांना लावायचं. यामुळेही तुमचे केस खूप उत्तम होतात. कोरफड तर केसांसाठी काय आहे हे कुणालाच सांगायला नको. नॅचरल कोरफडीचं जेल काढून केसांना लावल्यास केस मऊ, मुलायम, सुंदर, दाट, घनदाट होतात. आणि विकतचं जरी आणलं तरी हिरवं न आणता पांढरं जिथं मिळतं, हिरव्यामध्ये केमिकल असतात, थोडे तरी असतात, पण पांढरं जेव्हा आपल्याला मिळतं तेव्हा ते तुम्हाला नक्की लावायचं आहे. आपल्याकडे म्हणाल तर केसांसाठी हेअर पॅक आपल्याकडे खूप सुंदर आहे. Hair spa, organic hair spa सुद्धा माझ्याकडे आहे, तोही तुम्ही मागवू शकता. ऑर्गॅनिक हेअर स्पा खूप छान रिझल्ट आहेत. केसांना केस धुवून लावायचे आणि त्यानंतर पुन्हा एकदा केस धुवायचे. हेअर स्पा, हेअर घरी ट्रीटमेंट म्हणजे बाहेर ज्याला तुमचे हजार रुपये जातात ते काम तुमचं अवघ्या तीन चारशे रुपयात तीन चार वेळा होईल एवढी त्या हेअर स्पामध्ये खूप सुंदर सुंदर प्रोटीन्स आपण घातलेले आहेत आणि स्वतः मी ते घरात तयार केलेलं आहे. हेअर पॅक सुद्धा मी घरात तयार केलेला आहे. ज्यांचे केस पांढरे झालेले आहेत आणि त्यांना ते काळे करायचे आहेत त्यांच्यासाठी एक हेअर पॅक आणि केस काळे करण्याचे तेल सुद्धा मी घरी तयार केलेले आहे. ज्यांना तो कॉम्बो हवा आहे त्यांनी सुद्धा माझ्याशी संपर्क साधावा. त्याचप्रमाणे केसांना कधीही तुम्ही हे कुठल्याच प्रकारचा डाय न लावता आपल्याकडे हर्बल मेहंदी आहे. हर्बल म्हणजे अगदी तुम्हाला डायपेक्षा ही सुंदर रिझल्ट येतील, इतके छान ब्लॅक, बर्गंडी, ब्राऊन तिन्ही रंगाच्या मेहंदी आपल्याकडे आहेत आणि त्या हर्बल आहेत. थोड्याशा महाग पडतील पण केसांना हानी होणार नाही, केस गळायचे थांबतील आणि केसांच्या मुळांपर्यंत ते जाऊन त्याला शाईन येईल एक प्रकारची. डायमुळे डोळ्यांचे नुकसान होते आणि केसांचे तर नुकसान होतेच होते. वाटतं आपल्याला की दहा मिनिटं लावले चला काम झालं, पण त्याचे रिझल्ट अजिबात चांगले नाही आहेत. म्हणून आत्ता सुद्धा बघा माझे इथून आत्ता केस वाईट झालेले आहेत, पण मला आत्ता तब्येत बरी नाही. तुम्हाला माहिती आहे मी आत्ता म्हणजे ॲडमिट आहे, म्हणजे जाऊन येऊन आहे, त्यामुळे मी आत्ता त्याच्याकडे दुर्लक्ष केलंय. पण आता मी स्वतः तुम्हाला मेहंदी लावताना तो व्हिडिओ करणार आहे. इतकी छान मेहंदी आहे की तुम्हाला दोन तीन आठवडे परत बघायला नको. मागवताना सहा पाकिट तीन पाकिट मागवून ठेवा, म्हणजे दोन तीन महिने ऑर्डर येईपर्यंत तुम्हाला टेन्शन राहणार नाही. केसांसाठी खास आपल्याकडचे ओवी हर्बल हेअर ऑइल वापरून बघा, केस तुमचे गळायचे पूर्ण थांबतील. छत्तीस जडीबुटी मी त्यामध्ये घातलेल्या आहेत. कुठलीही फसवणूक नाही किंवा कुठलंही त्याच्यामुळे साईड इफेक्ट तुम्हाला होणार नाही. केस तुमचे गळायचे थांबतील म्हणजे थांबतील. ओवी हर्बल हेअर ऑइल खूप छान आहे. त्यानंतर हा आपला बदाम शॅम्पू आहे. बदाम शॅम्पूने केस इतके छान होतात. बदाम केसांसाठी खूप चांगला आहे. यामध्ये आयुर्वेदिक हर्ब्स घालून बदाम, त्याचप्रमाणे रोजमेरी हे घालून हा शॅम्पू आपण तयार केलेला आहे. ज्यांना ज्यांना हवा त्यांना मी नंबर देते, त्यांनी त्याच्यावर संपर्क साधावा. आणि रोजमेरी शॅम्पू, रोजमेरी शॅम्पू तर इतक्या जणांनी घेतलाय आणि इतक्या जणांना त्याचा रिझल्ट आलेला आहे की बोलायलाच नको. रोजमेरी शॅम्पू बरोबरच आपल्याकडे शिकेकाई शॅम्पू आणि शिकेकाई साबण लहान मुलां मुलींसाठी म्हणजे खास करून खूप उत्तम आहे. यापैकी शिकेकाई शॅम्पूमध्ये रिठा, आवळा हे सगळं घातलेलं आहे. जे कुठले शॅम्पू किंवा जे काही तुम्हाला हवं आहे, आता हे जे दोन्ही शॅम्पू आहे त्याला कंडिशनरची गरज नाही. ॲज अ कंडिशनर म्हणून तुम्हाला काय लावायचं आहे तर पाण्यामध्ये लिंबू पिळून तुम्ही फक्त ते लावा, बघा तुमच्या केसांना नॅचरल कंडिशनर मिळेल. किंवा ॲलोवेरा जेल लावा किंवा आपल्याकडचं स्पाचं स्पाचा डबा मागवा आणि केस कसे होत आहेत फक्त मला सांगा. आता हा व्हिडिओ तुम्हाला आवडला का सांगा. असे नवनवीन चेहऱ्यासाठी, त्वचेसाठी वेगवेगळ्या वेगवेगळ्या भरपूर रेमेडीज माझ्याकडे आहेत, कारण माझा स्वतःचा ब्युटिशियनचा कोर्स झालेला आहे आणि आयुर्वेदाचा सुद्धा. हे जे तेल शॅम्पू बनवण्याचा, साबण बनवण्याचा जो लाईट गेली आहे, साबण वगैरे जे मी बनवते घरगुती, कापूर साबण आहे, कापूर साबण आहे, त्याचप्रमाणे ॲलोवेरा साबण आहे, नीम साबण आहे, चारकोल साबण आहे, चारकोल फेसवॉश आहे. असे कोणतेही प्रोडक्ट तुम्हाला हवे असतील तर तुम्ही नक्की नक्की, रोज फेसवॉश आहे, रोज मॉइश्चरायझर आहे, ब्रेस्ट डेव्हलपमेंट क्रीम आहे, चंदन राईस पॅक आहे. परत अंडरआर्म्स जे आपले असतात ते ब्लॅकिश होऊ नयेत म्हणून किंवा ब्लॅक झालेले व्हाईट व्हावेत म्हणून, गुडघे, कोपरे, लहान मुलांचे, मुलींचे हे सगळं टॅनिंग जे असतं, आता मला बघा अजिबात टॅनिंग नाही आहे. हे जे टॅनिंग आपलं निघून जाण्यासाठी क्रीम असतं ते सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे, जे तुम्ही लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत कुणालाही वापरू शकता. तर हे सगळे हर्बल ब्युटी प्रोडक्ट. अजून सांगायचं राहिलं, एच डी पावडर जी मी स्वतः आत्ता लावली आहे बघा. मेकअप म्हणजे काय करते मी, बीबी क्रीम, बीबी क्रीम म्हणजे लॅक्मे वगैरे असल्या नाही, आपल्याकडची बीबी क्रीम मी लावते आणि त्याच्यावर आपलीच एच डी पावडर मी रोज लावते. दोन गोष्टी लावते आणि कॉम्पॅक्ट पावडर जर कुठं जायचं असेल तर या तीन गोष्टी तुम्ही स्वतःकडे जवळ ठेवा. काजळ पण आपलं हर्बलच मी लावते, लिपस्टिक पण मी हर्बलच लावते. कुठलेही बाहेरचे प्रोडक्ट मी शक्यतो वापरत नाही. अगदीच मोह नाही आवरला, काही घ्यावं वाटलं तर घेते, पण B B cream, H D cream आणि कॉम्पॅक्ट पावडर, लिपस्टिक आणि काजळ हा सेट सुद्धा अख्खा आपल्याकडे आहे. काय काय पाहिजे तुम्हाला फक्त ऑर्डर द्या. तुमच्याकडे ऑर्डर घरपोच फक्त चार ते पाच दिवसात मिळते. त्या ऑर्डरला माझा वेळ लागत नाही, कारण मी ते डिरेक्टली त्याला एक लेडीजच आहे म्हणजे की जी तुम्हाला पॅक करून ते देत असते. तर व्हिडिओ आवडला का सांगा आणि नक्की नक्की कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला कथा आवडत नाहीत का, नसतील आवडत तर आपण ब्युटी टिप्स आणि व्लॉग्स घेऊन नक्की येऊया. व्लॉग्ससाठी फक्त एक तीन चार दिवस थांबा, कारण नाही आत्ता होते हातामुळं मला सुई असल्यामुळे नंतर करूया. पण व्हिडिओला प्रेम द्या, व्हिडिओला सपोर्ट द्या आणि व्हिडिओ नक्की बघा. तर पुन्हा भेटेल नवीन व्लॉगसोबत किंवा व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.